Kolhapur आतील मराठा तितुका मेळवावा प्रतिष्ठानच्या वतीनं विशाळगडावर विविध उपक्रम राबवले जातात. गडावरील वाघजाई देवी मंदिरातील प्राचीन मूर्ती दुभंगली होती. त्या जागी आता देवीची नवी मूर्ती बसवण्यात आली आहे. या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना आणि होम हवन पूजाविधी भक्तिमय वातावरणात पार पडला.
विशाळगडावर वाघजाई देवीचं प्राचीन मंदिर आहे. या मंदिरातील देवीची मूर्ती दुभंगली होती. ही बाब लक्षात येताच मराठा तितुका मेळवावा प्रतिष्ठानच्या वतीनं या मंदिरात देवीची पाषाणातील नवीन मूर्ती बसवण्यात आली. सातारचे छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मातोश्री कल्पनाराजे भोसले यांच्या हस्ते देवीसाठी शालू आणि मानाची वस्त्र प्रदान करण्यात आली. कणेरी मठाचे श्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी यांच्या मार्गदर्शनानुसार होम हवन आणि पूजाविधी पार पडले. या उपक्रमात प्रतिष्ठानचे अध्यक्ष रणजित घरपणकर, कार्यप्रमुख योगेश केरकर, ऋषिकेश देसाई, विनायक मांजरेकर, अक्षय प्रभावळीकर, अनिल चिले, स्वप्नील सावंत, प्रवीण जाधव सहभागी झाले होते.